रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सांगली येथे झालेल्या शालेय कबड्डी स्पर्धेमध्ये जत तालुक्यातील जालिहाळ खुर्द शाळेने पटकावले बक्षीस. जिल्हा परिषद शाळेच्या नुकत्याच झालेल्या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये जालिहाळ खुर्द, तालुका जत येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेच्या मुलींनी लहान गट कबड्डी लहान गट स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकाविला. त्यांना मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते बक्षीस देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. 27 व 28 मार्च दरम्यान नवकृष्णा व्हॅली, कुपवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील क्रीडा मैदानावर या स्पर्धा संपन्न झाल्या. उपांत्य फेरीमध्ये या संघाने बलाढ्य असणाऱ्या खानापूर, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद शाळेच्या संघाला सहज पराभूत करून अंतिम फेरीमध्ये प्रवेश केला. अंतिम सामन्यात मात्र या संघाची गाठ कडेगाव येथील संघाशी पडली. अटीतटीच्या सामन्यात जालिहाळ संघाने 6 गुणांनी हा सामना जिंकला. श्रावणी होरे, वर्षा चव्हाण, ऐश्वर्या शिंदे, ईश्वरी पाटील, अंतरा शिंदे, स्वप्नाली पाटील, स्नेहा सूर्यवंशी, आरोही बिराजदार, आर्या पाटील, कलावती चव्हाण या खेळाडूंनी उत्कृष्ट खेळी केली. क्रीडा शिक्षक दिलीप राठोड, श्यामसुंदर धुमाळे, केंद्रप्रमुख रमेश राठोड, जत पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी अन्सर शेख यांचे या विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन लाभले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.